कारंजा ता धाबेकर विद्यालय यावर्डीचा निकाल 87.9%. कारंजा महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने जून 13 रोजी माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा मार्च 2025चा ऑनलाईन निकाल घोषित केला आहे. त्यामध्ये बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालय यावर्डीचा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा 2025चा निकाल 87.9 लागला आहे. सदर परीक्षेला या विद्यालयातून 31 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी 27 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. त्यापैकी 11 विद्यार्थी प्रावीण्य श्रेणीत, 12 विद्यार्थी प्रथम श्रेणीत, 03 विद्यार्थी उत्तीर्ण श्रेणीत, 01 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. कुमार प्रिया राजाराम इंगळे या विद्यार्थिनीने 85.40% गुण प्राप्त करून विद्यालयातून प्रथम येण्याचा बहुमान प्राप्त केला आहे. दर्शन विश्वनाथ ठाकरे याने 81.20% गुण घेऊन द्वितीय क्रमांक, कुमार दिव्या ईश्वर मडामे हिने 81% गुण मिळवून तृतीय क्रमांक, दिव्यानी नवनाथ डुकरे हिने 80.60% गुण घेऊन चौथी तर कुमार नियती संतोष घोडराव क वैष्णवी राजेंद्र ठाकरे यांनी 80.20% गुण घेऊन पाचवा क्रमांक प्राप्त केला आहे. शाळेचे संस्थाध्यक्ष योगेश केशवराव खोपे, मुख्याध्यापक विजय देविदास भट, शिक्षक राजेश शेंडेकर, शालिनी ओलिवकर, गोपाल काकड, अनिल हजारे, शिक्षकेतर कर्म देविदास काळबांडे, भालचंद्र कवाने, राजू लबडे, राजेंद्र उमाळे, राजेश लिंगाटे यांनी अभिनंदन केले आहे. प्राप्त मिळालेल्या माहितीनुसार कारंजा अस्मिता न्यूज अपडेट करिता महेंद्र गुप्ता, मुख्य.